अय कल्लू मामा, ओ सॉरी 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 अमितभाई शहा.
वीर सावरकरांचं नाव घ्यायला लाज वाटणारे ठाकरे कसले शिवसेनेचे अध्यक्ष, अशी टीका करत ठाकरेंची सेना
सगळ्यात महत्त्वाचं आपण सांगितलं का सावरकरांचं नाव उद्धवजी घेत नाही, शिवसेनेला सावरकरांची अलर्जी आहे. सावरकर तुम्ही आम्हाला शिकवू नका, कारण सावरकर हे शिवसैनिकांच्या नसानसात आहे, रक्ताच्या शेवटच्या थेंबापर्यंत आहे.
ये नकली सेना के अध्यक्ष उद्धव ठाकरे वीर सावरकर जी का नाम अपने भाषण में लेने का हिम्मत कर सकते हैं क्या?
हे तुम्ही आम्हाला शिकवूच नका आणि तुम्ही आम्हाला हे निष्ठा शिकवूच नका हो. तुम्ही जर खरंच ओरिजिनल भाजपाचे असाल तर तुम्ही का आजपर्यंत बॅनरवर अटलजी असतील, अडवाणीजी असतील, प्रमोदजी महाजन असतील, गोपीनाथजी मुंडे असतील, या लोकांना का विसरलेत आपण? का प्रत्येक भाषणामध्ये अटलजींचं नाव घेतलं जात नाही? का भाषणाच्या शेवट अडवाणींचं नाव घेतलं जात नाही?
बोलिए, कर सकते हैं क्या?
यांचा उल्लेख का होत नाही?
अगर सावरकर का नाम लेने से शर्म आती है तो काय की शिवसेना के अध्यक्ष उद्धव जी, आप नकली शिवसेना चला रहे हो, असली शिवसेना
याचा अर्थ आपण नकली भाजपात आणि शिवसेनेचं जे म्हणताना असली नकलीचा विषय हा चार जून नंतर तुम्हाला कळणारच आहे, असली शिवसेना कोणाची आणि नकली शिवसेना कोणाची. हे गद्दार चार जून नंतर उघडे पडतील आणि येत्या विधानसभामध्ये डुकरासारखे कुत्र्यासारखे पळतील. यांना जनता अजिबात आश्रय देणार नाही. जय हिंद, जय महाराष्ट्र. यंदा पुन्हा उद्धव सरकार. भाजप हटाव किसान बचाव, भाजप हटाव देश बचाव.